नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
केंद्र सरकारने तयार केलेल्या हीट ऍन्ड रन कायद्याच्या विरोधात कन्हान येथे मानवाधिकार संरक्षण संघटनाद्वारे वाहन चालकांनी निषेध मोर्चा काढत धरणा प्रदर्शन करून पोलीस निरीक्षकांमार्फत केंद्रीय गृहमंत्री यांना निवेदन पाठवून हीट ऍन्ड रन कायदा तात्काळ रद्द करण्याची मागणी केलेली आहे. केंद्र सरकारच्या नवीन वाहतूक कायद्याविरोधात एक जानेवारीपासून देशभरात मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू झाले आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी महामार्गावरती वाहतूक खोळंबली आहे. नवीन कायद्यानुसार ट्रकनं अपघात झाल्यास चालकाला दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंडाची तरतूद आहे. या कायद्याविरोधात वाहन चालकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. काल मंगळवारला कन्हान येथे मानवाधिकार संरक्षण संघटना पारशिवनी तालुका अध्यक्ष पंकज रामटेके यांच्या नेतृत्वामध्ये वाहन चालकांनी केंद्र सरकारच्या विरोधामध्ये जोरदार निदर्शने करून पोलीस स्टेशन ते तारसा चौक येथे आणि परत तारसा चौक ते पोलीस स्टेशनपर्यंत निषेध मोर्चा काढत धरणा प्रदर्शन करून हीट ऍन्ड रन कायद्याच्या विरोध केलेला आहे आणि पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्यामार्फत केंद्रीय गृहमंत्री यांना निवेदन पाठवून हीट ऍन्ड रन कायदा तत्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
हा मोर्चा कायसाठी काढण्यात आला?
हा मोर्चा माननीय अ, केंद्रीय गृहमंत्री यांनी जो ड्रायव्हरविषयी जो काळा कायदा आणला आहे तो त्यांना अमान्य आहे. अ, त्यामुळे त्यांचा आम्ही निषेध करतो.
ये मोर्चा हम लोग ने इसलिए निकाला है क्योंकि हमारे लिए जो ये कानून लागू किया है, काला कानून, वो बहुत बेदर्द और बेकार है. उसको रद्द करना चाहिए, नया कानून लागू कर, करना चाहिए. ड्राइवर को ये ये दस लाख कहाँ से देगा? उनको खाने के लिए दो दो रुपया नहीं रहता पॉकेट में, वो दस लाख रुपया वो कहाँ से देगा? इसलिए ये जो सेंटर में है जो मंत्री लोग, वो उसको ये कानून को रद्द करना चाहिए.
जर हा कानून रद्द नाही झाला तर तुमची पुढील पुढील पुढची भूमिका काय काय?
चालू रहेगा, प्रोसीजर चालू रहेगा.
ड्राइवर छोड़ देंगे, ड्राइवरी
ड्राइवरी छोड़ देंगे हमने.
पूरे, हाँ, पूरा स्कूल
मजदूरी करेंगे, मजदूरी करेंगे ड्राइविंग.
स्कूल बस पूरा बंद, ऑटो पूरा बंद, ट्रक पूरा बंद.
कन्हान कामठी में पूरा बंद रहेगा.
जो ये कानून निकाला है सरकार ने, वो बहुत ही गलत है. कैसे भाई, हम सात हजार कर्जा कर्जा से लेके लाइसेंस निकाल के गाड़ी चला रहे, हम कहाँ से सात लाख रुपए भर के दे सकते हैं इन लोगों को? ये का, काला कानून बंद करो, बंद करो,
बंद करो, बंद करो
काला कानून. हम गाड़ी हम गाड़ी चलाएंगे
तो क्या? कहाँ से हम अपनी ड्यूटी निभाएंगे, कहाँ से परिवार निभाएंगे? हाँ, कहाँ से परिवार करेंगे हम अपना गुजारा? हाँ?
बंद करो,
सात लाख की तुम्हारी डिमांड है कि एक्सीडेंट होगा, हाँ, दस साल की सजा कहाँ से करेंगे हम ये सब? हम गाड़ी छोड़ देंगे? हम क्या भूख में भूखे मरेंगे? हाँ, भीख मांगेंगे क्या? इतना बड़ा परिवार है, कहाँ से करेंगे हम सब लोग?
इसलिए ये
इसलिए ड्राइवर एकता, ड्राइवर एकता.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.